श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. असं मी का म्हणते माहीत आहे? कारण स्वामींच्या सेवेत रममाण राहिल्याने आयुष्य निर्मळ बनते. आयुष्यात आपल्या डोक्यामध्ये वाईट विचार येत नाहीत. आयुष्यात आपण पुढे जातो, आपली प्रगती होते. स्वामींचे नाव सतत तोंडात आल्यामुळे आपल्या तोंडामध्ये कोणाबद्दल वाईट येत नाही आणि आपले विचार, आचार, आचरण सगळंच चांगलं बनत जाते. म्हणून मी हे रोज वाक्य बोलते की स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. त्यामध्ये माझा कुठलाही वाईट उद्देश नाही किंवा कुठलाही वाईट हेतू नाही. खरंच जर आपण स्वामींच्या सेवेमध्ये किंवा तुम्हाला ज्या कुठल्या देवावर श्रद्धा आहे त्यामध्ये तुम्ही रममाण राहिलात तर तुम्हाला वाईट गोष्टी करायला किंवा चुकीच्या गोष्टी करायला जराही वेळ मिळणार नाही. म्हणून नेहमी आपल्या कामामध्ये आणि स्वामी सेवेमध्ये व्यस्त राहावं असं मी तुम्हाला वारंवार सांगते. एकतर आपलं जे काम आहे ते प्रामाणिकपणे करतच राहायचं, कर्म चांगले ठेवायचे, निंदा नालस्तीपासून लांब राहायचे आणि मुळात म्हणजे आपल्या कर्मावर विश्वास ठेवायचा की आपण जर कोणाचं वाईट करत नाही, आपण जर कोणाबद्दल वाईट बोलत नाही तर आपल्याबरोबर वाईट घडू शकत नाही. सगळं आयुष्य महाराजांवर सोपवून द्या आणि आनंदानं जगायला शिका. हेच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं होतं. आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपली मुलं हा आपला वीक पॉइंट असतो. मुलगा असेल, मुलगी असेल, लहान असेल, मोठा असेल, लग्न झालेला असेल, तो आपला वीक पॉइंट असतो. आपल्या मुलांना जरा जरी आजारी पडले, नजर लागली किंवा त्यांना नोकरी मिळत नाहीये, त्यांना पैसा कमी मिळतोय किंवा त्यांच्या शिक्षणामध्ये काही अडचणी येत आहेत तर आपण लगेच डिस्टर्ब होतो आणि लगेच नाराज होऊन आपण खूप काही काही मार्ग अवलंबतो. मग आपण पत्रिका दाखवतो, आपण वेगवेगळे रत्न धारण करतो. कधी कधी त्यातूनही फायदा होत नाही, कारण लागलेली असते ती नजर. नजर ही इतकी वाईट गोष्ट आहे की ती लागल्यावर काढण्याशिवाय काहीही पर्याय नाहीये. त्यामुळे नजर लागणे याच्यावर तुम्हाला आज मी उपाय सांगणार आहे की तुमच्या मुलांना नजर लागली आहे, तुमची मुलं कमवत नाहीयेत, तुमची मुलं व्यसन व्यसनाच्या नादाला लागलेली आहेत किंवा तुमच्या मुलांना काही कमतरता आहे, कुठलीही शैक्षणिक असू दे, शारीरिक असू दे, तुमच्या मुलं इतरांसारखी नॉर्मल नाहीयेत, चिडचिड खूप करतायत किंवा ऐकत नाहीयेत. आधी खूप आज्ञाधारक होती पण अमुक अमुक व्यक्ती येऊन गेल्यापासून ती उलट बोलू लागली आहेत. याला म्हणतात नजरदोष. आणि हाच काढण्यासाठी आज एक खास रामबाण मिठाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला फक्त रविवार आणि सोमवार सोडून इतर कोणत्याही दिवशी करायचा आहे. म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार किंवा सोमवार, मंगळवार, बुध सॉरी मंगळवार, बुधवार, गुरुवार असा हा तुम्ही उपाय करू शकता. फक्त रविवारी आणि सोमवारी हा उपाय चुकूनही करायचा नाहीये. लक्षात घ्या, दोन वार सोडून कधीही आणि ओळीने तीन दिवस तुम्हाला उपाय करायचा आहे. ओळीने तीन दिवस तीनदा केलात तर खूप चांगलं. मात्र मूल घरात नसेल तुमचं दुपारी तर दिवसातून दोनदा तरी हा उपाय नक्की करायचा आहे. आता उपाय काय करायचा आहे ते नीट ऐका. तुमचं मूल, मुलगा, मुलगी, मोठे लहान कुणी असतील, झोपेतून जेव्हा उठतात, उठून बेडवर बसतात तेव्हाच तुम्हाला एक काचेचा असू दे, स्टीलचा असू दे, ग्लास घ्यायचा आहे. त्यामध्ये चमचाभर काळं मीठ म्हणजे सेंदव मीठ घालायचं आहे, चांगलं हलवायचं आहे. हलवून घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांच्या डोक्यावरून, आता दोन मुलं असतील तर दोन ग्लास घ्यायचे, एक मुलगा असेल तर एक ग्लास घ्यायचा, दोन असतील तर दोघांचे दोन घ्यायचे. अँटी क्लॉकवाईज सात वेळा तुमच्या मुलांच्या डोक्यावरून उतरवायचं आणि तुमच्या ज्या इच्छा आहेत त्यांच्याबद्दल त्या बोलायच्या की म्हणजे थोडक्यात काय, आपली आजी करायची, आपली आई करायची, इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे किंवा इडापिडा टळून माझ्या मुलांना सुख लागू दे, समृद्धी लागू दे, त्यांच्याकडे पैसा येऊ दे, त्यांना नोकरी लागू दे, त्यांचं सगळं काही चांगलं होऊ दे, या ज्या आपल्या पॉझिटिव्ह इच्छा आहेत त्या बोलत अँटी क्लॉकवाईज ते पाणी फिरवायचं आहे आणि ते आपल्या घराच्या दरवाजामध्ये म्हणजे रस्त्यावर तुम्हाला ते टाकून द्यायचं आहे. आता रस्त्यावर जागा नाहीये, काय करू? तुळस सोडून कोणत्याही झाडाला म्हणजे पवित्र झाड सोडून कोणत्याही झाडाला तुम्ही ते पाणी घालू शकता. काटेरी झाड असेल तर जास्त उत्तम आहे, गुलाब असेल तरीही चालेल. त्या झाडाला तुम्हाला हे पाणी घालायचं आहे आणि जर मोकळं घर असेल तर रस्त्यावर ते पाणी टाकून द्यायचं आहे. हा उपाय तुम्हाला सकाळी एकदा पहाटे म्हणजे लवकर करायचा आहे, सहाच्या आधी, एकदा दुपारी आणि एकदा रात्री, असा तीन वेळा तीन दिवस उपाय करायचा आहे. दुपारी जी मुलं घरात नाहीत, शाळेत असतात शक्यतो किंवा नोकरीला असतात, सकाळी आणि रात्री दोनदा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. या उपायामुळे तुमच्या मुलांना लागलेली नजर, वाईट बाधा, कुठल्याही प्रकारची जी काही तुमच्या मुलांवर लागलेली इडापिडा असेल किंवा शिक्षणातल्या अडचणी असतील, नोकरीतल्या अडचणी असतील, अभ्यासातल्या अडचणी असतील, त्या बघता बघता दूर होतील. त्याचबरोबर मुलांना संस्कार चांगले द्या, मुलांना अध्यात्माकडे वळवा, मुलांना रोज एक माळ किमान माळ राहू दे पण दहा बारा वेळा अकरा वेळा तरी स्वामींचं नाव घ्यायला शिकवा, तारक मंत्र म्हणायला लावा, शुभं करोती म्हणायला लावा. ह्या सगळ्यामुळे आपली मुलं चांगली बनतात, धार्मिक बनतात आणि आध्यात्मिक बनतात. आता जगात जे काही चाललं आहे त्याच्यावरून हेच कळून येतं की मुलं अध्यात्मात कमी पडत आहेत आणि फोनमध्ये जास्त आहेत. आणि सोशल मीडिया हा असा प्लॅटफॉर्म आहे ज्यातनं आपण घेतलं तर खूप काही चांगलं घेऊ शकतो, अन्यथा खूप वाईट गोष्टी त्यातून मुलं शिकतात. त्यामुळे मुलांवर चांगलं लक्ष ठेवा, मुलांवर संस्कार द्या. आपली मुलं कशी बिघडणार नाहीत, आपली मुलं कशी चांगलं वागतील, आपला मुलगा असेल तर प्रत्येक मुलीकडे कसा बहिणीच्या दृष्टिकोनातून बघेल हे त्यांना शिकवा. फक्त मुलींना शिकवू नका की तू असे कपडे घाल, तू तसे कपडे घाल, तर तुम्ही मुलांनाही शिकवा की ही मुलगी म्हणजे एक स्त्री आहे, एक ती बहीण आहे, कुणाची तरी मुलगी आहे, एक माणूस आहे, तिच्याकडे माणूस म्हणून बघ. हे तुम्ही मुलांना आणि मुलींना दोघांनाही ट्रेनिंग द्या. पालक काय करतात, नुसत्या मुलींना सांगत असतात, तर तसं करू नका. दोघांनी जर समजून सांगितलं, दोघांवर जर चांगले संस्कार असतील तर मुलं कधीही वाईट काम करणार नाहीत. आणि मला नाही वाटत की कुठल्या आई वडिलांचे संस्कार वाईट असतात. मुलं आजकाल खरं सांगते की सोशल मीडियामुळं जग बिघडत आहे. सगळेच नाही पण थोडीफार तरी मुलं त्यामुळं बिघडत आहेत. त्यामुळं त्यांना त्यांच्यावर लक्ष ठेवा आणि सांगितलेला उपाय नक्की करा, भरपूर सारा फरक पडेल. स्वामींचरणी हीच प्रार्थना करते की सगळ्यांच्या मुलांना आरोग्य, आयुष्य, समृद्धी लाभू दे. आणि आजच्या व्हिडिओला इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.